आ.डॉ. राहुल पाटील यांच्या हस्ते ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालयाचे उद्घाटन. मौजे ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालय नूतन इमारतीचा मोठ्या थाटामाटात उद्घाटन परभणी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. 22 जानेवारी रोजी सकाळी 10 वाजता हे उद्घाटन करण्यात आलं. उद्घाटन समारंभास माजी मंत्री तथा माजी आमदार सुरेशराव वरपुडकर, अतिरिक्त मुख्य कार्यकारी अधिकारी रश्मी खांडेकर, उप मुख्य कार्यकारी अधिकारी ओमप्रकाश यादव, उपमुख्य कार्यकारी अधिकारी संदीप घोणसीकर, गटविकास अधिकारी दीपा बापट, कार्यकारी अभियंता DS Udansive, उपअभियंता सोनकांबळे, शाखा अभियंता अण्णासाहेब तोडे आदींची प्रमुख उपस्थिती होती. या उद्घाटन समारंभाचे आयोजन ग्रामपंचायत ब्राह्मणगावचे सरपंच सौ गीता दगडू अप्पा काळदाते, ग्रामपंचायत अधिकारी तुकाराम साके, उपसरपंच ज्ञानेश्वर विश्वनाथराव काळदाते आदींच्या वतीने करण्यात आले. तसेच या कार्यक्रमाला यशस्वी करण्यासाठी ग्रामपंचायत सदस्य सुरेश रामराव मेंढे, सुभाष गोविंदराव आगलावे, सौ ज्योती दादराव कांबळे, सौ लीलाबाई दिगंबर नाईक, सौ सारिका नितीन काळदाते, मधुकर इंदरराव काळदाते, सौ गंगासागर बालकिशन काळदाते, श्रीमती रंगूबाई शिवाजी काळदाते, अविनाश पांडुरंग सोनवणे आदी ग्रामपंचायत सदस्य व समस्त ब्राह्मणगाव गावकरी मंडळींनी सहकार्य केलं आहे.
ब्राह्मणगावमध्ये आज ब्राह्मणगाव ग्रामपंचायत कार्यालयाचं रितसर असं लोकार्पण आयोजित करण्यात आलं होतं. मराठवाड्यामध्ये नाही अशा प्रकारची सुंदर ग्रामपंचायतची इमारत ब्राह्मणगावमध्ये आज इथं डोलाने उभा आहे आणि या निमित्तानं या गावामध्ये विविध प्रकारचे पारितोषिक सुद्धा या ग्रामपंचायतला मिळालेले आहे. एक आदर्श ग्रामपंचायत म्हणून ब्राह्मणगावकडे सगळे सगळे पाहतायत. इथं तुम्ही जर पाहिलं असाल तर स्मशानभूमी सुद्धा एक वेगळी स्मशानभूमी निर्माण केलेली आहे. गावकऱ्याने ठरवलं तर काय होऊ शकतं विकास. खऱ्या अर्थानं ग्रामीण भागातील क्रांती करायचा असेल तर ग्रामीण भागातील प्रत्येक गावातील ग्रामपंचायतनं अशा प्रकारचे कार्यक्रम आयोजित केले पाहिजे. 90-10चे रस्ते असतील, ग्रामपंचायत ते पांदन रस्ते असतील, मातोश्री पांदन रस्ते असतील, वॉटर सप्लायचं काम असेल, या ग्रामपंचायतमध्ये अतिशय चांगलं काम या निमित्तानं या बॉडीने केलेलं आहे आणि भविष्यामध्ये सुद्धा या ग्रामपंचायतला कसल्या प्रकारची कमतरता आम्ही जाणू देणार नाही.
जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतीला काय सांगता?
जिल्ह्यातील इतर ग्रामपंचायतनं खऱ्या अर्थानं ब्राह्मणगावमध्ये आलं पाहिजे. इथले विविध प्रकारच्या योजना, इथली स्मशानभूमी असेल, इथला दवाखाना असेल, इथली डिजिटल शाळा असेल, ग्रामपंचायतची इमारती असेल, वॉटर सप्लायची योजना असेल, 90-10चे रस्ते असतील, पांदन रस्ते असतील, या सगळ्या गोष्टीचा बोध खऱ्या अर्थाने प्रत्येक ग्रामपंचायतीने इथून घेतला पाहिजे.
या संदर्भात खरंच आमच्या गावासाठी आज सोनेरी दिवस आहे. आमदार साहेबाच्या योगदानातूनच ह्या बिल्डिंगला पायाभरणी झाली. आमदार साहेबाचा 20 लाख रुपयाचा स्थानिक निधी या बिल्डिंगमध्ये समावेश आहे. त्यांच्या 20 लाख रुपयाच्या निधीमुळे आम्ही काही दुसऱ्या निधीची नियोजन करता आलं. आमच्या ग्रामपंचायतने 20 लाख रुपयाचा निधी उपलब्ध केला आणि जिल्हा परिषदकडून आम्ही DDF मार्फत सुद्धा 50 लाख रुपये निधी उभा करून ही बिल्डिंग पूर्णत्वाला नेली. म्हणूनच आमदार साहेबाला आम्ही आज आवर्जून त्या कार्यक्रमाला उद्घाटक म्हणून बोलवलं.
जे आपल्याला ही प्रेरणा मिळाली, ही कुठून मिळाली की आपली ग्रामपंचायत एवढी चांगली झाली पाहिजे?
हे आमचा छंद होता. आम्ही ज्यावेळेस 2021ला ग्रामपंचायतची सार्वजनिक निवडणूक लढलो, ते आमच्या जाहीरनाम्यातच होतं. पहिलं गावाच्या पायाभूत सुविधा, पाणी असेल, वीज असेल, तुमची घरकुल असेल, त्या संदर्भात आम्ही त्याच वेळेस संकल्प किंवा आपल्याला आपल्या गावासाठी एक सुंदर ग्रामपंचायत सुद्धा बांधायची, हा चंग बांधून आम्ही होतो आणि ते आज आम्ही पूर्णत्वाला नेला, त्याच्याबद्दल आम्हाला खूप खूप समाधान आहे.
या आनंदाच्या क्षणी मी एवढं सांगू शकतो की इतिहासामध्ये दगडू आप्पा काळलाते यांचं नाव आणि त्यांच्या सहकार्यांचे हे संपूर्ण 11 मेंबर असतील, आमचे ग्रामविकास अधिकारी असतील, आमचे कर्मचारी असतील, यांची निश्चितपैकी इतिहासामध्ये नाव लौकिक 100 वर्ष तरी नाव निघन असं काम या ठिकाणी आमच्या सरपंच अण्णांनी माध्यमातून झालेले आहे. त्यांच्यावर माननीय आपल्या पूर्वांचे कार्यसम्राट आमदार डॉक्टर राहुल पाटील साहेब यांचा वरद हस्त असल्यामुळं अण्णा हे खूप असं मोठं काम या ठिकाणी करू शकले. अण्णाचं अजूनही जनसामान्यातून नागरिक असे असल्यास निगडीत. आणि त्यांनी दुसरं त्याचबरोबर मला एक मुद्दा या ठिकाणी उपस्थित करायचा, घरकुलाचा सगळ्यात मोठा प्रश्न जो की माझ्या जिव्हाळ्याचा होता. मी आज 15 वर्षापासून प्रत्येक ग्रामसभेमध्ये हा प्रश्न मांडत होतो की मराठा समाज असेल किंवा वेगवेगळे समाज असतील, या समाजासाठी गावामध्ये घरकुल झाले पाहिजेत. अण्णाच्या माध्यमातून 216 लोकांचे या ठिकाणी नाव आलेले, आता त्यांना टप्प्याटप्प्याने घरकुल मंजूर होतील बी. आणि या वास्तूबद्दल सांगायचं जर म्हणलं तर अप्रतिम काम, या कामाबद्दल त्यांनी घरचं जसं काम झालंय त्या धर्तीवर हे काम केले. या काम करत असताना कोणाच्या भावनाही दुखवल्या असतील त्याबद्दल मी सरपंचाच्या वतीने ज्यांच्या कोणाच्या भावना न कळत दुखवल्या गेल्या असतील त्यांची माफी मागतो. आणि असं इतकं सुंदर काम केलं या राजकीय आयुष्यामध्ये त्यांनी, मला तर वाटते पैशापेक्षा जास्त कामाला प्राधान्य दिलं. आणि भविष्यामध्ये अण्णाला या राजकीय वाटचालीसाठी आमच्या खूप खूप शुभेच्छा राहतात. प्रत्येक क्षणाच्या प्रत्येक वाटचालीसोबत आम्ही अण्णासोबत एकनिष्ठ काम करू. धन्यवाद.